सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
इचलकरंजी शिरदवाड मार्गावर डंपरखाली सापडून पतीपत्नीचा मृत्यू. इचलकरंजी पंचगंगा नदी रस्त्यावरील यशोदा पुलानजीक सोमवारी सकाळी 10च्या सुमारास झालेल्या अपघातात पती पत्नी ठार झाले. देवदर्शनावरून परत येत असताना डंपरने दुचाकीला धडक दिली. या धडकेत पत्नी सुनीता संजय वडिंगे वय 55 या जागीच ठार झाल्या, तर पती संजय सदाशिव वडिंगे वय 58 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते आणि एक महिन्यापूर्वीच सेवानिवृत्त झाले होते. ते दररोज सकाळी पंचगंगा नदीकिनारी असलेल्या वरद विनायक मंदिरात दर्शनासाठी जात असत. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी देवदर्शन करून परत येत असताना हा अपघात घडला. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचाही मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातातील डंपर गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.